रुग्णांच्या नातेवाईकांना निवारा मिळावा म्हणून छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयाच्या आवारात आर्किटेक्ट शिरीष बेरी यांच्या वतीनं अत्याधुनिक निवारा शेड उभारण्यात आलंय. या निवारा शेडचं लोकार्पण करण्यात आलं. सर्वसामान्य रुग्णांचं आशास्थान म्हणून छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयाची ओळख आहे. या रुग्णालयात उपचाराच्या सुविधा चांगल्या प्रकारे आणि अल्पदरात मिळत असल्यानं रुग्णांचा ओघ दिवसेंदिवस वाढतोय. त्या अनुषंगानं रुग्णांच्या नातेवाईकांची गर्दीसुद्धा वाढतीये. मात्र त्या तुलनेत नातेवाईकांना निवाऱ्याची सुविधा अपुरी पडतीये. नातेवाईकांना पुरेसा निवारा मिळावा म्हणून आर्किटेक्ट शिरीष बेरी यांच्या वतीनं छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयाच्या आवारात प्रशस्त आणि सर्व सुविधा असणारं निवारा केंद्र उभारण्यात आलंय. या निवारा शेडचं लोकार्पण आर्किटेक्ट शिरीष बेरी आणि अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव यांच्या हस्ते करण्यात आलं. या शेडमध्ये नातेवाईकांना बसण्यासाठी बाक, फॅन, पिण्याचं पाणी, मंदिर अशा सुविधा आहेत. मात्र रुग्णांच्या नातेवाईकांनीही या निवारा शेडचा वापर चांगल्या प्रकारे करणं तितकंच गरजेचं आहे. लोकार्पण सोहळ्याला वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शिशिर मिरगुंडे, उपवैद्यकीय अधीक्षक डॉक्टर गिरीश कांबळे, देणगी समिती सदस्य सुरेंद्र जैन, संग्राम पाटील, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख, समाजसेवा अधीक्षक शशिकांत राऊत, देणगी समिती समन्वयक महेंद्र चव्हाण उपस्थित होते.